अग्निशमन बोलतात ह्याला. तर हा बघा अग्निशमन आला इकडे, बघू शकता. इकडे ॲम्ब्युलन्स पण आले, हे बघा ॲम्ब्युलन्स पण आले. आता जाईल ॲम्ब्युलन्स, ह्या ब्रिज खालून जाईल वाटतं. हा डब्बा जातो ना असा ह्या टाईपचा डब्बा पडला. तर बघू शकता, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हा बघा, ओ भाई जबरदस्त सीन आहे. So hey guys, welcome to my new vlog. तर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो बघू शकता, आज मित्रांनो जाणार आहेत आपण मेढवण ह्या लोकेशनला. ॲक्सिडंट झालं आहे, त्या ॲक्सिडंट गाडी पडले तर गाडी बघायला जाणार आहेत. तर कसं ॲक्सिडंट झालं आहे ते तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. तर चला फायनली आपण बघायला जाऊ. आता जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला फायनली जाऊ आपण ॲक्सिडंट बघायला. तर चला let's go. So finally मित्रांनो गाडी पडलाय, तर आमच्या मेंढवण खंडीत गाडी पडलाय. तर चला आपण बघायला जाऊ. मी पण नाही बघितला, मी पण आता जस्ट जातो. मित्राला कॉल केलेला तर मित्र बोलला की गाडी पडले, तर कोणती पडले ते जाऊन बघू. तर ब्लॉगवर कंटिन्यू राहतं. चला फायनली जाऊ आपण पटापट. चला let's go, पटापट जायला लागेल. चला तुम्हाला तिकडे भेटतो डायरेक्टली. आपण गाडी पडले तर बघू शकता, माझ्या पाठीमागे बघू शकता किती लाईन लागले हायवेला. तर तुम्हाला दिसत असेल तर चला फायनली जाऊ आपण पटापट बघायला. तर तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो की कोणती गाडी पडली ते मला पण नाही माहिती अजून कोणती गाडी पडली. तर तुम्हाला हायवेची लाईन दाखवतो, बघू शकता. हे बघा इकडे, हे बघा हायवेची लाईन. तर खूप ट्रॅफिक जाम झालं आहे मित्रांनो, बघू शकता. त्या इकडनं ह्या गाड्या येऊन इथे थांबल्यात आणि इकडनं ह्या गाड्या येऊन इथे थांबल्या. तर इथे मित्रांनो इकडनं जायला रस्ता आहे ना, त्याच्यामुळे पण त्यांनी मधीच लॉक करून ठेवला आहे रस्ता. तर हे बघा इथे. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू राहा. चला जाऊ आपण बघायला. तर फायनली मित्रांनो आता हायवेवर पोहोचलोय. चला जाऊ आपण. हे बघा गाड्या जातात हळूहळू. मित्रांनो पूर्ण लॉक झालाय, लॉक हायवे पूर्ण लॉक झालाय. तर बघू शकता. <coughs> हे बघा बस पण इथे मध्येच अटकलंय. <laughs> मित्रांनो बसवाला मला हाय करत होता, कारण की माहिती त्याला ब्लॉग बनवतो म्हणून. ओ भाई बघू शकता गाडी. चला आपण फायनली पुढे जाऊ बघायला. बघू शकता माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला. चला फायनली जाऊ आपण बघायला. तर हा बघा लोडिंगच्या गाड्या जातात मित्रांनो, माझ्या पाठीमागे लोडिंगच्या गाडी जातात आणि पुढे गाडी पडले. तर चला आपण जाऊ बघायला. फायनली तुम्हाला दाखवतो हायवे जॅम झालाय तो. हा बघा इकडे तर पूर्ण जॅम झालाय मित्रांनो, बघू शकता. आता नवीनच गाडी पडले मित्रांनो. हे मेढवण खंडीच्या पुलाजवळ एवढा बेकार आहे ना वाहन चालवणं, कधी पण गाड्या पडतात. तर चला फायनली जाऊ. <laughs> तर हे बघा आउट साईडला येतात मित्रांनो, मोटरसायकलवाले आउट साईडला येतात, ते कुठून पण घुसतात. ओ भाई बघू शकता मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त सीन आहे. तर पण पोहोचलो, तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन. तर गेल्यावर दाखवतो तुम्हाला तिकडे जाऊन. चला फायनली जाऊ आपण बघायला. आणि ओ भाई तुम्हाला दाखवतो सीन. तर मित्रांनो इथे आग विझवणारा पण इथे येऊन थांबलाय, बघू शकता ब्रिजवर तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो खूप जबरदस्त सीन झाला आहे, जबरदस्त ॲक्सिडंट झालं आहे. तर बघू शकता मेढवण खंडीत ब्रिजजवळ हे ॲक्सिडंट झालं आहे. तर बघू शकता हे बघा इथे पाटी तुम्हाला दाखवतो, मेंढवणची पाटी. ही बघा मेंढवणची पाटी, हायवेच्या साईडलाच आहे मेंढवणची पाटी. आणि हा जाम झाला आहे आणि आपण त्या साईडला आता जाऊ, आपण त्या साईडला हायवेच्या. तर चला फायनली जाऊ. ही कार गेली ना की आपण जाऊ. तर बघू शकता हे बघा कार परत रिटर्न चालली आणि मागे जॅम गाडी झाली आहे. तर चला फायनली जाऊ आपण तिकडनं. तर हा बघा इकडे ॲम्ब्युलन्स आणि हा बघा इकडे किरण आणि हे बघा इकडे गाडी जॅम झाला आहे. तर मी मित्रांनो आता सध्या मधी हायवेत मध्ये आहे आणि हा बघा ॲम्ब्युलन्स आणि हे बघा इथे हायवेची गाडी. तर हे बघा हायवेची गाडी, ही कधी पण चालूच असते ह्या हायवेला जायला यायला. तर बघू शकता हायवेची गाडी आणि मागे ॲम्ब्युलन्स आहे आणि ही बघा इथे जीप एक ही कार चालली. <laughs> ओ भाई ब्रिजवरच पडलाय आणि ब्रिजच्या हायवेवरून ब्रिजच्या साईडला लगे खालतीच्या रस्त्यावर लगे त्याची हवासारखी ती आलंय, धोर येतोय. आणि पोलीस आहेत ते सांगतात की असे बोलतात ते, तर ते गाड्या आहेत त्या पाठवतात. हो भाई तर पाणी मारलाय तिकडे मित्रांनो, त्याच्यावरून गाड्या येतात, बघू शकता. हे बघा जबरदस्त सीन झालाय, बघू शकता. हो भाई हा बघा आग विझवणारा चालला जवळ आणि हे बघा कारी येतात तिकडनं. हा बघा असा सीन आहे. तर बघू शकता फायनली जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला कशी गाडी पडले ते. ओ भाई बघू शकता किती भारी सीन झालाय. तर हा बघा इथे मित्रांनो, ओ भाई त्याचा धोर खूप बेकार येतो आणि बघू शकता खालून जातात मित्रांनो गाड्या सगळ्या. आणि हे हा बघा ब्रिजवरच पडलाय इथे मित्रांनो, बघू शकता हे बघा. आणि त्या साईडला पोलीस आहे, त्याच्यामुळे मी काय जवळ जाऊ शकत नाही. तर हा मेंढवण ह्या लोकेशनला हे गाडी पडले. तर हे बघा बघू. तर चला फायनली आपण तुम्हाला एवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, पाठीमागे दिसत असेल गाडी पडली ती. तर मेंढवण ह्या लोकेशनला आहे मित्रांनो. इकडे कधी पण गाड्या पडतातच, तर कधी पण मेंढवणला आले तर इकडे कधी थांबू नका जास्त वेळ. तर हे बघा इकडे ॲम्ब्युलन्स पण आलंय, हे बघा ॲम्ब्युलन्स पण आलंय. आता जाईल ॲम्ब्युलन्स, ह्या ब्रिज खालून जाईल वाटतं. तर हे बघा ब्रिज खालून जाते इकडे.
तर मित्रांनो धूर निघतो त्याच्यातून, कसं आहे कसला आहे डब्बा काय माहीत. तर मित्रांनो डब्बा मोठा डब्बा असतो, ह्या टाईपचा डब्बा पडला आहे. हा डब्बा जातो ना असा ह्या टाईपचा डब्बा पडला आहे. तर बघू शकता, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हा बघा, ओ भाई जबरदस्त सीन आहे, जबरदस्त खिंड आहे ना, एवढी जबरदस्त ना मेढवण खिंड की हा ॲक्सिडेंटचा सीन इकडेच बघायला भेटतो. म्हणजे महिन्यातून 10 गाड्या, 10 का 20 गाड्या सांगितल्या तरी पडतात इकडे मेढवणच्या ब्रिजवर. तर इथे म्हणजे धोकादायक हे स्थान आहे. तर हे बघा धोर किती निघतो मित्रांनो. ओ भाई गवत पण पूर्ण जळून गेलंय, बघू शकता. हे बघा इकडे पूर्ण गवत पण जळून गेलंय, काय आहे काय माहिती नाही, पावडर सारखी, पण खूप पूर्ण गवत जळून गेलंय. आणि आग विझवणारा पण तिकडे त्या साईडला हायवेच्या त्या साईडला उभा आहे. आणि ही बघा इथे गाडी पडले. तर ही बघा ते आग विझवणारे आहे ते पण आलेत. तर बघू शकता, हे बघा तुम्हाला दिसत असतील आग विझवणारे. तर ह्या गाडीतून ते आणि आलेत आग विझवायला. हा मित्रांनो डब्बा जातो ना तसा डब्बा पडला आहे असा ह्या टाईपचा हायवेवर वरती पडला आहे ब्रिजवर. आणि ब्रिज खालून ह्या सगळ्या गाड्या लोडिंगच्या गाड्या जातात. तर बघू शकता तुम्ही. आणि इकडे पोलीस पण आहेत सगळे. हे बघा इकडे पोलीस पण आलेत, ते बघा गाड्या पाठवतात. बघू शकता किती जबरदस्त सीन आहे मित्रांनो. गाडीत काय होतं काय माहीत नाही, पण त्याच्यातून असा धोरसारखा निघतो एकदम. गवत पण पूर्ण जळून गेलंय. तर बघू शकता माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला गाडी पडली ते. तर मेंढवण ह्या लोकेशनला ब्रिजवर गाडी पडले. तर मित्रांनो आग विझवणारी गाडी पण आले आणि त्याच्यातून माणूस आले, पोलीस पण आहेत. आणि गाड्या बघा, ट्रॅफिक बघा किती जाम झालंय. तर हायवे सोडून आणि हायवेच्या खालती ब्रिजच्या खालतीचा रस्ता आहे, त्या रस्त्याला लोडिंगच्या गाड्या सगळ्या पाठवतात, पोलीस आहेत ते. तर तुम्हाला बघायला सीन भेटला असेल तर कसा वाटला हा मेंढवणचा. तर मित्रांनो इकडे महिन्यातून किती वेळा ॲक्सिडेंट होतातच, कारण की हे जबरदस्त जागा आहे, म्हणजे खुनी जागा पण बोलू शकता तुम्ही. तर इकडे मेंढवणच्या ब्रिजवर उभा राहायला कधी पण धोकादायक म्हणजे भीती वाटते. तर तुम्ही माझा ब्लॉग बघत असाल तर कधी मेंढवणच्या ब्रिजवर जास्त वेळ थांबू नका. काही काम असेल तर थोडा वेळ थांबा, नाही डायरेक्टली तुम्हाला गाडीत बसायचं असेल तर दुसरीकडे जाऊन ना थांबू शकता तुम्ही. तर तुम्हाला हे एवढंच दाखवण्याचा माझा इरादा होता. तर बघू शकता माझ्या पाठीमागे. तर मित्रांनो आसीट आहे त्याच्यात डब्यामध्ये. तर बघू शकता किती जबरदस्त त्याचा पावर बघा, किती बुडबुड्यासारखा निघतात. हे बघा इकडे आसीट आहे वाटतं.
पाणी थोडासा मारला तर ते बुडबुडेसारखं निघाले आहेत त्याला. तर बघू शकता, मला पण माहिती नव्हतं, पण इकडे आलो आणि दादाने, हे बघा इकडे दादा आहे, त्यांनी बोलला की ॲसिड आहे त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये ॲसिड आहे वाटतं. तर असा मित्रांनो सीन आहे इकडला, बघू शकता. हा मित्रांनो डब्बा जातो असा, ह्या टाईपचा डब्बा पडला आहे ब्रिजवर, बघायला आलेत. आणि हे बघा इथे पोलीस पण आहेत. हे बघा इकडे पोलीस तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे पोलीस पण आहेत, बघू शकता. तर असा हा सीन आहे इकडला, बघू शकता. मोठ्या मोठ्या गाड्या मित्रांनो खालून जातात, ब्रिज खालून जातात. ब्रिजच्या खालून रस्ता होता म्हणून जातात, नाही तर पूर्ण ट्रॅफिक अजून जॅम झाली असती, पूर्ण लोक झाला असता. पण बरं झालं की खालून ब्रिजच्या खालून रस्ता आहे म्हणून. JCB पोलिसांनी JCB आणला आहे, बघू शकता. तर बरं काय करतात बघू आपण काय करतात. पोलिसांनी JCB आणला इकडे आहेत. मित्रांनो तिथे माती टाकायला लावले, तिकडनं खालती येतो ना त्याच्यामुळे, रोडवर येतो ना त्याच्यामुळे माती टाकायला लावले, तिकडे बंद करायला लावले. तिथूनचीच माती काढून आणि तिकडे वरती वरती करायला लावले माती. तर बघू शकता त्या बाजूंच्या गाड्या सोडायला लावलेत, त्या साईडच्या गाड्या त्या बघा जायला लागले तिकडनं. तिकडनं कधीपासून ट्रॅफिक जॅम होती ना, पूर्ण लाईन लागून तिकडे लोक होतात. तर आता तिकडनं गाड्या सोडायला लावले त्या साईडला आणि ह्या बाजूच्या गाड्या बंद केल्यात. हा बघा, तर आता इकडनं माती खोदून आणि तिकडे नेऊन टाकेल वाटतं. हा बघा आता सीन आहे इकडला.
हा बघा मित्रांनो, इकडनं आग विझवणारा गाडी आलाय. अग्निशमन बोलतात ह्याला. तर हा बघा अग्निशमन आलाय इकडे, बघू शकता मित्रांनो. हा दुसरा आला, तो तिकडनं आहे हायवेच्या त्या साईडला आहे तो एक आहे आणि हा दुसरा आला आहे अग्निशमन. तर बघू शकता हा नवीन आला दुसरा आला, बघू शकता. हा बघा वरतून आला हायवेवरून. हो भाई, बघू शकता डबा. आता बघा दोन साईडला झाला तर पूर्ण दिसतो क्लिअर. बघू शकता तुम्ही कसा पडलाय मध्येच. आणि इकडनं JCBने माती काढायला लावले. आणि इकडे अग्निशमन दोन आलेत, बघू शकता हे बघा इकडे. आणि पोलिसांची कार हे बघा इकडे पोलिसांची कार आहे. आणि हे बघा इकडे त्या साईडला पोलीस आहेत, दुसरे इकडनं आहेत, हे बघा दुसरे इथे आहेत. सो फायनली मित्रांनो बघू शकता माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, तर मेढवण ह्या लोकेशनला ही गाडी पडली. तर बघू शकता, तर JCBने तिकडे माती टाकले. तर मित्रांनो ॲसिडची गाडी वाटतं, तर ॲसिडचा डब्बा पडला आहे. तर बघू शकता ह्या मेढवण ह्या लोकेशनला पडला आहे. आणि सगळे आग विझवणारे पण दोन गाड्या येऊन तिकडे थांबल्यात आणि पोलिसांची पण गाडी आहे. तर बघू शकता. आणि पावसाने पण जोर केला आहे खूप, विजा गडगडतात. तरी पण मित्रांनो काय माहिती पाऊस आला तर काय होईल. तर बघू शकता माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला गाडी पडली ती. तर चला फायनली तुम्हाला सगळं दाखवलंच. तर माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा ना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. माझ्या पाठीमागे बघू शकता तर मेंढवणचा असा सीन आहे, बघू शकता मित्रांनो, खूप जबरदस्त सीन आहे. तर माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, तर ब्रिजवर गाडी पडले आणि त्या साईडला पूर्ण गाडी लॉक झाली आहे. तर मित्रांनो त्या साईडचे पूर्ण हायवे बंद झाले, लाईन लागले तिकडनं आणि ह्या साईडची सोडायला लावले, तर ते पण ब्रिजच्या खालून येतात. तर मेंढवणला मित्रांनो खूप जबरदस्त ॲक्सिडेंट होतात इकडे. तर कधी पण ॲक्सिडेंट होतात आणि होतात तर हे जबरदस्तच होतात. तर असा हा सीन आहे मेढवणचा, बघू शकता, दिसत असेल माझ्या पाठी. तर चला फायनली विजा पण गडगडायला लागल्यात आणि हा बघा इकडे पूर्ण लॉक झाला आहे हायवे. तर चला आपण जाऊ फायनली. हे बघा इकडे गाडी आहे हायवेची, हाय पेट्रोलची महिंद्रा, आणि तिकडे पुढे ॲम्ब्युलन्स आहे. तर बघू शकता, बरं झाले की माणसाचा घात नाही झाला म्हणून. तर ड्रायव्हरला काय झालं असेल माहिती नाही, पण इकडे ॲम्ब्युलन्स आणून थांबवला आहे. आणि इकडे किरण आहे, तर बघू शकता, ह्या बघा इकडे किरण आणि त्या साईडला पूर्ण लॉक झाला आहे हायवे, बघू शकता. तर पूर्ण ट्रॅफिक जॅम झालं आहे. तर हा बघा असा सीन आहे इथूनचा. तर चला फायनली जाऊ, माझ्या चार्जिंग पण कमी राहिलं आहे. तर चला आता फायनली डायरेक्टली तुम्हाला मी घरी भेट. हाँ वो ब्रिज के सामने, ब्रिज पर एक्सीडेंट हुआ है, एक्सीडेंट हुआ है, एक्सीडेंट।
गाड़ी गाड़ी क्या?
हाँ वो डब्बा वाला, वो वैसा वाला। सो फायनली मित्रांनो मी घरी पोहोचले, तर बघू शकता. तर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर शेवटपर्यंत ब्लॉग बघितलाच असेल तर कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो फायनली मेढवण ह्या लोकेशनला ॲक्सिडेंट झालेला आहे, तर ब्लॉग बघून तुम्हाला समजलंच असेल. तर मित्रांनो असे तुमच्यासाठी नवीन नवीन मी ब्लॉग घेऊन येत राहील. तर माझ्या चॅनल तुम्हाला असे नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटेल. तर कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला फायनली भेटतो तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत माझी वाट बघा, तिथपर्यंत बाय बाय.